नमस्कार मित्रांनो, हे अपडेट मेगा भरती संबंधीच आहे असं म्हणावं लागेल, कारण मित्रांनो सध्या मेगा भरती आणि सध्या कोर्टामध्ये जो SEBC Maratha आरक्षणाचा विषय आहे ते एकमेकांशी संबंधित आहेत. कारण मित्रांनो मेगा भरतीचं बरंच काहीसं भवितव्य असं म्हणा किंबहुना सर्व काही भवितव्य त्या सुनावणीवर सुद्धा अवलंबून आहे. कारण मेगा भरती कदाचित लांबू पण शकते किंवा लवकर होऊ शकते किंवा काही वेळ मागे पुढे होऊ शकतो. तरी या सुनावणीवर सुद्धा या मेगा भरतीचं खूप सारं भवितव्य जे आहे मित्रांनो हे अवलंबून आहे. आणि या ठिकाणी पहा, मेगा भरतीच्या बद्दल आज मेगा भरतीच्या म्हणण्यापेक्षा मित्रांनो SEBC आरक्षणाबद्दल आज कोर्टामध्ये मित्रांनो सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये आणि आजच्या या मित्रांनो सुनावणीमध्ये कोर्टाने त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जो विषय होता त्याचं प्रतिज्ञापत्र सादर करायला आणखी 2 आठवड्याचा अवधी जास्त मागितलेला आहे. पण कोर्टाने मित्रांनो तेवढा अवधी द्यायला नकार दिलेला आहे. शेवटी सरकारने 10 दिवसांचा अवधी अतिरिक्त मागितला, पण त्यासाठी सुद्धा कोर्टाने या ठिकाणी सपशेल नकार दिलेला आहे. सोमवारी मित्रांनो सुनावणी होणार आहे आणि त्या ठिकाणी कोर्ट ठरवेल की मेगा भरतीच्या संदर्भात असेल किंवा ते मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकार जे काही प्रतिज्ञापत्र सादर करेल त्या प्रतिज्ञापत्राचा कालावधी किती ठरवायचा, किती सरकारला वेळ द्यायचा. त्याचप्रमाणे मित्रांनो सोमवारी आणखी दुसऱ्या याचिकेवर दुसरा एक अर्ज ॲडव्होकेट सदावर्ते आहेत त्यांनी दाखल केला होता आणि त्या अर्जावर सुद्धा सोमवारी सुनावणी होणार आहे की मराठा समाजाचा जे विषय आहे, जो आरक्षणाचा विषय, तो त्याच समाजातील न्यायाधीशांसमोर होऊ नये म्हणून त्यांनी एक अर्ज दाखल केला होता. आणि मुख्य न्यायाधीशांनी रणजित जे मोरे होते न्यायाधीश त्यांच्या खंडपीठाकडे हा विषय सोपवला होता. पण मित्रांनो त्याच समाजातील न्यायाधीश नसावं असं ॲडव्होकेट सदावर्ते यांचं म्हणणं आहे. त्याचीसुद्धा सुनावणी सोमवारी होणार आहे. Not before असं त्यांनी सांगितलं आहे की दुसऱ्या खंडपीठाकडे ती सुनावणी देण्यात यावी. तर मित्रांनो आपल्याला सोमवारी कळेल की नेमकं या जी संपूर्ण आता कोर्टामध्ये जी सुनावणी होणार आहे ती कधीपर्यंत लागेल, त्याचं जे भवितव्य आहे, सोमवारी नेमकं सरकार काय ॲफिडेविट जे आहे ते सादर करतं. सरकार बरीच कारणं सांगत आहे की विविध विभागांची मंजुरी घ्यावी लागत आहे किंवा बरीच विषय त्यांच्याकडे पेंडिंग आहेत, त्यामुळे सरकारला थोडा वेळ देण्यात यावा प्रतिज्ञापत्र सादर करायला. पण या ठिकाणी सोमवारी कळेल की नेमका किती कालावधी सरकारला कोर्ट प्रतिज्ञापत्र सादर करायला देतं आणि सरकार त्यामध्ये काय स्टँड घेतं, काय प्रतिज्ञापत्र कोर्टामध्ये सादर करतं. मित्रांनो याबद्दल पाहायचं आहे आपल्याला सोमवारी. काही शंका, प्रश्न, मतं असतील, आपली विचार कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि मेगा भरती संबंधित अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.